विलोभनीय सौंदर्य. तुझ्याबद्दल खूप काही लिहावंसं वाटलं. तुझ्याबद्दल खूप काही लिहावंसं वाटलं पण पण आज तुझ्याबद्दल लिहायचं म्हणून लेखणी हातात घेतली. नेमकं त्याचवेळी शब्द नुसते हसत सुटले. भावनांना अंतःकरणात जपून ठेवलंय हेच नेमकं गुपित ते जाणून होते. निसर्गाने एक अनमोल देणगी तुझ्या पदरात मुक्त हस्ते टाकली आहे. कदाचित कदाचित तुला ते माहिती नसेल, पण माझ्या डोळ्यांनी ते सौंदर्य अलगद टिपलं आणि मनाच्या गाभाऱ्यात ते पुन्हा पुन्हा जपून ठेवलं. अतिसुंदर, विलोभनीय, निखळ झऱ्यासारखं तुझं हसणं. केव्हा निरागस बालकासारखं तर केव्हा गंभीर वयस्कासारखं, पवित्र शुद्ध मानस सरोवरातील निर्मळ जलाशयासारखं तुझं हसणं. सृष्टीदेवतेच्या विलोभनीय देव्हाऱ्यातील कमळपुष्पासारखं. किती विविध निळाशार आकाशातील इंद्रधनूसारखं. दुर्बलांना सुरक्षितता देणाऱ्या कठोर वज्रासारखं तुझं हसणं. आधार देणारं, आश्वासक, विश्वसनीय, कधी खट्याळ तर कधी मिश्कील, कुठल्याही शस्त्राशिवाय इतरांना जिंकणारं तुझं हसणं. मोगऱ्याच्या फुलासारखा सुगंधी, आकाशात चमकणाऱ्या तारकासारखं सुंदर दिसणारं, घायाळ करून वेड लावणारं तुझं हसणं. तुझ्या हसण्यातील अप्रतिम सौंदर्याची तुलना सांग मी कशाशी करू? नाही रे, तसं करताच येणार नाही. तुझं हसणं हे स्वतंत्र अस्तित्व असणारं, स्वतःच स्वतःच स्वते स्वतःचं वेगळेपण जपणारं. आरशात पाहताना तूच तुझं सुंदर प्रतिबिंब पहा थोडंसंच, थोडा वेळ.
मन सागरावर तुझ्या सुखाची एक सुखद लाट येऊन जाईल. जपून ठेव अंतःकरणात ते सुख, तो आनंद. मनाच्या गाभाऱ्यात दरवळत राहील कस्तुरी सारखा.